आजचे पंचांग राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज अकरा डिसेंबर बुधवार वीसशे चोवीस. आज ज्यांचा वाढदिवस आहे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आज मोक्षदा ekadashi, मोक्षदा एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज gitajayanti, gita जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भगवद्गीतेच्या जयंतीचा दिवस म्हणून हा दिवस साजरा होतो. सुमारे पाच हजार वर्षापूर्वी ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनाविषयक संदेश दिला तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस gitajayanti म्हणून ओळखला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने gita जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही कदाचित अखिल विश्वात गीतेची आगळी वेगळी विशेषता आणि महानता प्रकर्षाने दिसून येते. म्हणूनच थोर संत विनोबाजींनी गीतेसंबंधी असे म्हटले आहे की माझे शरीर आईच्या दुधावर पोसले त्यापेक्षाही माझे हृदय व बुद्धी यांचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले आहे. gita माझे प्राणतत्व होय. समग्र भारत महाभारताचे नवनीत व्यवसायांनी भगवद्गीतेत दिले आहे. gita ही व्यासांची मुख्य शिकवण आणि त्यांच्या मननाची संपूर्ण साठवण आहे. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषदाचा ना मान मिळाला आहे. gita उपनिषदांची उपनिषद आहे. गीतारूपी अमृत भग भगवंतांनी धनुर्धर अर्जुनाच्या निमित्ताने जगाला दिले आहे. जीवनाच्या विकासाला आवश्यक असलेला प्रायः प्रत्येक विचार गीतेत आहे. म्हणूनच gita हा धर्मज्ञानाचा कोश आहे. आजचे आरोग्य टिप्स. कच्च्या केळ्याची भाजी खाण्याचे फायदे. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. हाडे मजबूत होण्यास मदत होते. त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवते. रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करते. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. शुभ बुधवार. विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चित्ती घ्यावा, विठ्ठल उभा पाहावा विटेवरी. विठ्ठलाच्या कृपेने आजचा बुधवार हा दिवस आपणा सर्वांचा चांगला जावो. चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक अकरा डिसेंबर वीसशे चोवीस, तीन बुधवार.
शकसंवत एकोणीसशे चार क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी सात दोनला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा दोनला. चंद्रोदय दुपारी दोन तेहतीसला तर चंद्रास्त बारा डिसेंबरला सकाळी तीन वाजून अडतीस मिनिटांनी. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी ekadashi बारा डिसेंबर सकाळी एक वाजून नऊ मिनिटापर्यंत. नक्षत्र रेवती सकाळी अकरा अठ्ठेचाळीस पर्यंत, त्यानंतर अश्विनी नक्षत्र सुरू होईल. योग वरियान संध्याकाळी सहा अठ्ठेचाळीस पर्यंत, त्यानंतर परियोग सुरू होईल. करणवणीच दुपारी दोन सत्तावीस पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्र राशी मीन, सूर्य राशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच अठरा <clears throat> ते सहा दहा पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन बावीस पर्यंत ते तीन सहा पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा ते सहा सव्वीस पर्यंत. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा बत्तीस ते एक चौपन्न पर्यंत. गुलिक काळ सकाळी अकरा नऊ ते बारा बत्तीस पर्यंत. यमगंड सकाळी आठ चोवीस ते नऊ सत्तेचाळीस पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण अकरा डिसेंबर वीसशे चोवीस चे राशी भविष्य काय दर्शविते ते बघूया. मे मेष राशी भविष्य पहिली रास. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी होईल. सर्व कामे हळूहळू पूर्ण होतील. आपल्या उष्टी उद्दिष्टांबाबत सावध राहा. समाजात सक्रिय व्यक्तीचा सन्मान होऊ शकतो. लोकांना तुमच्याकडून सल्ला घ्यायला आवडेल. आज तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करू शकता. वृषभ राशी दुसरी रास. पती पत्नीमध्ये भांडण होण्याची शक्यता. जुन्या कटू आठवणी अचानक तुमच्यासमोर येऊ शकतात. आज तुम्ही लांबचा प्रवास टाळावा. धार्मिक कार्यात रस कमी राहील. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी असू शकता. स्वाभिमानी स्वाभिमानाची थोडी चिंता राहील. मिथुन राशी भविष्य तिसरी रास. आज दिवसाची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली असेल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल. मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे आरोग्य खूप चांगले राहणार आहे. व्यवसायात तुम्ही तंत्रज्ञानाचा चांगला वापर करा. कर्क राशी चौथी रास. आज तुम्ही प्रत्येक काम अत्यंत हुशारीने कराल. यावेळी लोकांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, म्हणूनच तुम्ही त्यांना मदत कराल. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर वेळ खूप चांगला आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना प्रियजनांचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. एकाच वेळी अनेक गोष्टी करणे टाळा. सिंह राशी भविष्य. राजकारणाशी निगडीत लोकांची प्रतिक्रिया प्रतिष्ठा हानी होऊ शकते. नोकरदार लोकांना कामात रस राहणार नाही. निरुपयोगी गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नका. डोकेदुखीच्या रुग्णांनी सूर्यप्रकाश आणि धुळीपासून दूर राहावे. तुम्ही तुमचा राग मुलांवर काढू शकता. कन्या राशी सहावी रास. कुटुंबात सुसंवादाचा अभाव राहील. लोक तुमच्या पाठीमागे तुमच्यावर टीका करतील. ज्या लोकांचा स्वभाव उदासीन आहे त्यांच्यापासून अंतर ठेवा.
मित्रांसोबत पार्टीला जाता येईल. अनपेक्षित आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. डोकेदुखी आणि कफाचे आजार होतील. तूळ राशी सातवी रास, वैवाहिक जीवन मधुरतेने भरलेले असेल. कामाचा ताण दूर होईल. व्यवसायाच्या विस्तारासाठी काळ अतिशय शुभ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट यश मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विचारांच्या प्रभावाखाली राहाल. उच्च पदावरील लोकांशी तुमचे संपर्क विकसित होऊ शकतात. वृश्चिक राशी आठवी रास, तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह सहलीला जाऊ शकता. ऑफिसमध्ये बॉसचा तुमच्यावरचा विश्वास उडेल. भूतकाळातील अनुभवांचा फायदा आज तुम्हाला मिळेल. वर्तन संतुलित ठेवा. तुमच्या कामाबद्दल इतरांचे जास्त मत घेऊ नका. धनुराशी, तुम्ही मुलांबद्दल खूप चिंतेत असाल. विद्यार्थ्यांना मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकते. अनेक दिवसापासून दूर सुरू असलेली समस्या दूर होईल. तुम्ही तुमचे काम व्यवस्थित पूर्ण कराल. संशोधन कार्यात उत्कृष्ट यश मिळेल. मकर राशी, आज आर्थिक व्यवहारात सावध राहा. वैवाहिक जीवन खूप तणावपूर्ण असू शकते. आज तुम्हाला घर वाटत नाही. तुमच्या हट्टी वृत्तीमुळे लोक तुमच्यापासून दूर राहू शकतात. मादक पदार्थाचे सेवन टाळा. कुंभ राशी अकरावी रास, कामावर आणि कुटुंबात तुमच्या वर्तनाचे कौतुक होईल. चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होईल. सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असेल. कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात सहभागी होता येईल. विरोधक पराभूत होतील. मीन राशी बारावी आणि शेवटची रास, मुलांच्या करिअरबाबत काही तणाव असू शकतो. घरच्या कामात तुम्ही खूप व्यस्त असाल. खोटे बोलल्याने तुमची विश्वासार्हता धोक्यात येऊ शकते. शेअर मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक करू नका, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता. घरातील विद्युत उपकरणे खराब होण्याची शक्यता. एवढे एवढे बोलून मी माझा साप्ताहिक राशी हा अकरा डिसेंबर राशी भविष्य इथे संपवितो. माझा साप्ताहिक राशी भविष्य हा रविवारी सोमवार ते आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबरसाठी प्रदर्शित झाला आहे. तो तुम्ही मार्गदर्शन म्हणून अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.